हाय, हॅलो, कशा आहात? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर चला, पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर कसं आहे ना, आज काही म्हणजे माझा उपवास नव्हता किंवा काही नव्हतं, पण काल आहे ना जरा केसांना तेल लावलं होतं, त्यामुळे मी आज मस्त केस धुतले होते आणि मस्त आज सकाळी ना मी साबुदाणाची खिचडीचा म्हणजे नाश्ता करणार होते. तर कसं झालं ना, शिवरात्रीच्या दिवशी रात्री मी साबुदाणा करायच्या हिशोबाने भिजत घातला होता, पण रात्री खाण्याची काही इच्छा झाली नाही. आणि कसं आहे ना की साबुदाणा थोडा जड असतो, त्याच्यात शेंगदाणे असतात आणि म्हटलं ते खाऊन जर मी झोपले तर बहुतेक मला ॲसिडिटी होऊ शकते. त्यामुळे हा साबुदाणा शिवरात्रीच्या दिवसाचा उरलेला होता, तो तसाच मी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. तर आज तिसरा दिवस आहे, तर तो काही म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे चांगला मस्त होता. आणि मला सकाळी नाश्त्यालाही काहीच नव्हतं, तर म्हटलं मस्त गरम गरम आता साबुदाणा बनवून खाते. तर हे बघा, माझा साबुदाणा रेडी झाला आहे. तर हे बघा, इकडे आयाने ना मटार सोलत बसला होता, त्याला दिले मटार. म्हटलं जरा एवढे सोलून ठेव, कारण कसं आहे ना, थोडंसं म्हटलं बसला होता आणि मुलांना थोडं थोडं कामाची सवय असणं ना खूप गरजेचं असतं. तसंही आयान मला खूप मदत करतो, तर कधीतरी येतो कंटाळा, असं काही नाही आहे, पण करतो त्यातल्या त्यात, सांगितलं त्याचा त्याचा मूड असेल तर. तर चला, हे बघा, आता जे केस धुतले होते, म्हटलं चला ते थोडेसे म्हणजे सुकवून घेते, कारण मला जायचं होतं बाहेर. तर बाहेर मला मार्केटला जायचं होतं पूजेचं सामान आणायला, कारण काल जे मी बाहेर गेले होते, जर कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर काल जे आणायला गेले होते ती लेस वगैरे मला काही मिळाली नव्हती. त्याचबरोबर आहे ना मला पूजेचं सामान घ्यायचं होतं आणि मला पानही हवी होती. तर बघा, या काकांना सांगितलं मला थोडीशी पाने तोडून द्या, पाने खूप वरती होती. तर नारळ वगैरे घेतलं, त्यानंतर गुलाबजल वगैरे घेतलं. तर तुम्ही म्हणाल नेहमी व्हिडिओमध्ये हेच दुकान असतं, तर हो, हे दुकान माझ्या घराच्या खूप जवळ आहे आणि जेव्हा पाहिजे असेल तेव्हा पूजेचं सामान मी इथूनच नेते. मला खूप म्हणजे योग्य पडतं आणि पाहिजे ते म्हणजे सगळं मिळतं. त्यानंतर ना मी आले ह्या लेसच्या दुकानात, जे काल मी मंदिरात गेले ना तर बंद झाले होते, तर आज ते चालू होते, कारण मी सकाळी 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 म्हणजे 10च्या नंतर आले होते. त्यानंतर हे बघा, एवढं मोठं छान दुकान आहे आणि इथे सगळं आहे, म्हणजे लेस, परत ब्लाऊज पीस, म्हणजे जे टेलरिंगसाठी जे सामान लागतं ना ते सगळं इथे मिळतं. त्यामुळेच तर त्या काकांनी मला हे दुकान सुचवलं होतं. तर दुकानातून मी लेस घेतली. त्यानंतर आले होते मी फुलं घेण्यासाठी. तर फुलं वगैरे तर मी घेतले, पण मला हारही घ्यायचा होता छान मोठा, पण मला काही मनासारखा हार मिळाला नाही तिथे, त्यामुळे मग मी मिस्टरांना फोन करून सांगितलं, ते बोलले ठीक आहे संध्याकाळी मी घेऊन येतो. त्यानंतर बघा घरी आले, घरी आल्यानंतर सगळं सामान मी पहिले पिशवीतून काढलं. ते पूजेचंच सामान आहे. आणि ही लेस खरं तर आहे ना लेस नाहीच मिळाली शेवटी मनासारखी, पण त्यातल्या त्यात म्हटलं ठीक आहे आता हीच घेऊया, छान बारीकशी छान वाटेल. तर हे सगळं सामान आता काढून मी एका ठिकाणी ठेवून देते, जे उद्या मला लागणार आहे. कसं ना सामान सगळं एका ठिकाणी ठेवलं ना आणल्या आणल्या तर नंतर आहे ना सामानची म्हणजे असे म्हणजे कशी शोधाशोध होत नाही. तर आता ठेवू नंतर ठेवू म्हटलं ना तर कधी कधी एक दोन सामान इकडे तिकडे होतातच. तर चला हे आता मी फ्रूट आणले होते ॲपल, जे मला न आवडणारे फ्रूट आहे पण तरी मी घेऊन आले, कारण ॲपल कसं ना हेल्थसाठी चांगलेच असते. तर मी ॲपल खात नाही, मी शक्यतो ॲपलचा म्हणजे मिल्कशेकच करून पिते. तर बघा नाचणीची भाकर बनवली, जी नाचणी काल दळून आणली होती ती. त्यानंतर मस्त गरम गरम भाकर झाली आहे आणि दुधीची भाजी आहे. तर दुपारी माझा बेत नाचणीची भाकर आणि दुधीची भाजी हा होता. त्यानंतर जेवण वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर मी लेस कशासाठी आणली हे तुम्हाला सांगते. मला आपलं जे देवाचं बसणं असतं ना त्याला थोडंसं डेकोरेट करायचं होतं, म्हणजे लेस वगैरे लावून. कसं आपण साधं बसणं वापरतो, तर म्हटलं चला जरा लेस वगैरे लावून आहे ना छान डेकोरेट होतं. मला माहिती बाहेर यापेक्षाही खूप छान छान बसणे वगैरे मिळतात, पण मला स्वतःलाच म्हणजे अशा वस्तू बनवायला आवडतात घरातल्या घरात. आणि चला ही बघा मशीनही मी सांगते तुम्हाला, मला महिनाच झाला आहे मशीन घेऊन, जास्त दिवस झाले नाही आहे. पण घरातलं काम आणि व्हिडिओही मी आत्ता सध्याच नवीन चालू केले, त्यामुळे एडिटिंग वगैरे करण्यातच इतका वेळ जातो ना, त्यामुळे मला मशीनवरच बसायलाच मिळत नाही. तर पहिल्यांदा मी मशीनवर देवाचे बसणेच म्हणजे करायला घेतले आहे. तर म्हटलं चला देवाचंच काहीतरी बनवण्यापासून मशीनवर बसण्याची सुरुवात करूया. तर मशीन मला म्हणजे बेसिकली जमते, जसं मी काही म्हणजे शिवण क्लास वगैरे नाही केला आहे, तर पण जसं म्हणजे ड्रेसला अल्टर वगैरे करणं किंवा असे छोटे मोठे कामं म्हणजे छोटे मोठ्या काही वस्तू बनवायच्या असेल तर उपयोगात पडते ना, म्हणून मी मशीन घेतली. खूप दिवसाची इच्छा होती माझी मशीन घेण्याची. तर खरं सांगू ना, ही मशीन आहे ना आपल्या म्हणजे जी आपल्याला बहीण लाडकी बहीण योजना चालू झाली ना, त्याच्यातून जे मी पैसे साचवले होते ना, तर त्याच्यातून ही मशीन मी घेतली आहे. म्हटलं काहीतरी एक आठवण म्हणून राहील नाही का, त्यामुळे मग त्याच पैशातून मशीन घेतली. तर हे बघा मी जास्त काही डेकोरेट नाही करत आहे त्या म्हणजे बसण्याला, फक्त साईड साईडनी छानसे अशी लेस लावून घेणार आहे. त्या लेसने कसं ते थोडंसं आखीव रेखीव आणि देवाऱ्यात खूप सुंदर दिसेल. आता देवारा बोलल्यानंतर माझ्या मते ज्यांनी माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहिती होतं की माझ्याकडे देवारा नाही आहे आणि मला देवारा घ्यायचा होता. तर ही सगळी तयारी त्याच्याचसाठी चालली आहे. मला देवारा स्थापन करायचा आहे. मी छानसा मस्त देवारा घेतला आहे. तो कसा घेतला आणि त्याची स्थापना मी कशी करणार आहे हे तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, एक साईडनं मी त्याची तशीच ठेवली, कारण ती म्हटलं पाठीमागेच जाणार आहे, त्यामुळे तिथे लेस लावण्याची काही गरज मला वाटली नाही, त्यामुळे मी एक साईड तशीच ठेवली. तर अशा प्रकारे मी हे बसणं तयार केलं आहे. स्वतः म्हणजे कसं असतं ना की बाहेरून सगळंच मिळतं, पण स्वतःच्या हाताने छोट्यातलं छोटी गोष्ट जरी बनवली ना तरी खूप छान आनंद मिळतो आणि मला तर त्यातच जास्त आनंद मिळतो. नाहीतर पैसे देऊन तर काहीही मिळू शकतं, हे तर म्हणजे असतंच, पण स्वतः बनवणं यातला आनंदच वेगळा. तर हे बघा, अशा प्रकारे मी छानसं बसणं तयार करून घेतलं आहे. हे तर आता पहिलं बनवलं आहे मी. अशाच प्रकारे मी अनेक अजून म्हणजे छानसे बसणे वगैरे पुढे आता बनवेलच. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुढचा व्हिडिओ माझा नक्की बघा की मी देवारा कसा घेतला आहे ते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.